नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोरगाव इथे गुढीपाडव्यानिमित्त एक आदत एक बैल, एक दुसरा एक बैल असे भव्य दिव्य आदत हिंद केसरी हे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या मोरगाव मैदानामध्ये दुसरा गट क्रमांक एकमध्ये पिंटूशेट मोडक वडके यांच्या सुंदर रूप कॉकटेलने व छत्रपती संभाजीनगर यांच्या लखनने सुट्टा निकाल घेत गट पास केला होता. मात्र कालांतराने दुसरा सेमी क्रमांक दोनमध्ये सुंदर रूप कॉकटेलची व छत्रपती संभाजीनगर यांच्या लखनची गाडी फॉल झाल्यामुळे गाडीला पराभव स्वीकारावा लागला आहे. तर मित्रांनो, सेमीला देखील छत्रपती संभाजीनगर यांचा लखन व पिंटूशेट मोडक वडके यांचा कॉकटेल खूप सुंदररित्या पळत होते. मात्र कालांतराने गाडीने खालती तासपलटी केल्यामुळे गाडीचा पराभव झाला आहे. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक दोनमध्ये बलमा या गाडीचा विजय झाला आहे. तर मित्रांनो, विजेता गाडी मालकांचे व चालकांचे खूप सारे अभिनंदन. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.